सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik Lok Sabha मतदारसंघातील ठाकरे गटाचे बंडखोर उमेदवार विजय करंजकर हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. करंजकर यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरून बंडखोरी केली. त्यानंतर त्यांनी शनिवारी मेळावा घेऊन लढणार आणि नडणार असं सांगितलं होतं. परंतु आज त्यांनी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं वृत्त धडकलंय. आज रात्री ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार आहेत. ते nashikमधून मुंबईकडे रवाना झालेत. सोमवारी म्हणजेच आज माघारीची मुदत आहे. त्यामुळे आज जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. बंडखोरांना माघार घेण्यासाठी वरिष्ठांपासून तर सामान्य कार्यकर्तेही कामाला लागले आहेत. nashikमध्ये शिवसेना ठाकरे गटातून बंडखोरी केलेले विजय करंजकर हे माघार घेणार की निवडणूक लढवणार याबाबत विविध अंदाज बांधले जात होते. परंतु त्यांनी शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता ते माघार घेणार असल्याचं स्पष्ट झालंय. शनिवारी करंजकर यांनी 13 वर्षांपासून जिल्हाप्रमुख पदावर कार्यरत असताना अनेकांची कामे केली. त्यानंतर त्यांनी राजकारण हा कबड्डीचा खेळ आहे, एक जण एंट्री करत तर 7 जण पाय ओढतात, माझ्याकडे देखील 5 जण मागे ओढायला होते असं सांगत त्यांनी ठाकरे सेनेच्या प्रमुख नेत्यांवर टीका केली होती. विजय करंजकर यांची उमेदवारी ठाकरे गटाला जशी मारक ठरणार होती तशीच ती महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना सुद्धा अडचणीची ठरणार होती. त्यामुळेच शिंदे गटाने जोरदार फिल्डिंग लावून त्यांना आपल्या पक्षात घेतलं आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.